स्वामी समर्थ नागरिक सेवा संघ या मंडळाला घाटकोपर BJPचे उपाध्यक्ष मुकुंद काकडजी भेट द्यायला आले, तर त्यांचं आम्ही मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. आणि वार्ड नंबर 125चे महामंत्री शशिकांत गोडसे.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. आपण पाहू शकता की बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आज या ठिकाणी मुकुंद काकड जनसेवेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
नागरिकांना मी आता गणपतीच्या नागरिकांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गणपतीची पूजा ठेवलेली आहे, तर आम्ही पूजेसाठी सर्व मंडळांना भेट देतो. ज्यांनी सर्व मंडळांनी आम्हाला आमंत्रित केलेले आहे त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. त्यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे आणि गणपतीचं विसर्जन पर्व होतं. सर्व सेवाभावी याने नम्रतेने गणपतीचं विसर्जनाची तयारी करत आहेत आणि लोकांची एक भावना गणपतीवर जुडलेल्या आहेत आणि याचं विसर्जन होणार आहे. तर पुढच्या वर्षी बाप्पांनी लवकरात लवकर पुनरागमन करावे अशी सर्वांची भावना आहे. गणपती बाप्पा मोरया.
आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगरामध्ये. आज आपण पाहू शकता की बाप्पाला भेट देण्याकरिता मुकुंद काकड या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच कार्यकर्ते आहेत. आपल्यासोबत सचिन सकड आहेत. सचिनजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाचा दिवस म्हणजे गणपती. आज संपूर्ण महाराष्ट्राचं लोकप्रिय असणारा सण म्हणजे आपल्या सर्व सर्व एकत्र, सर्व धर्म एकत्र सण करतो म्हणजे तो गणेशोत्सव. आपण गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आज मुकुंद काकड साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण स्वच्छता राबवली. ते आपल्याला माहिती होती पुढे आपले सण येतात. त्या ठिकाणी आज ह्याच कॅनेस कॅम्पमध्ये आम्ही ह्या ज्या ठिकाणी उभे आहे, सिद्धिविनायक मित्र मंडळामध्ये, त्या ठिकाणी आमचं बालपण गेलेलं आहे. परंतु आज एवढं विशाल यांनी स्वरूप गणपतीचं खंडोबाच्या रूपात जो गणपती बसवला आहे आणि आमची अशीच इच्छा आहे, गणरायाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो, हेच आपलं कॅन्डीज कॅम्प सुस्वच्छ, चांगलं आरोग्य लोकांना मिळावं आणि येणारा गणेश उत्सव अनेक चांगल्या उत्सवाने साजरा व्हावा आणि ते लवकरात लवकर विकास व्हावा या भूमिकेने आज संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे आम्ही कार्यकर्ते व मंडळचे उपाध्यक्ष मुकुंद काकड साहेब व महामंत्री शशिकांत गोडके, मी स्वतः व आमचे सर्व कार्यकर्ते आज आम्ही संपूर्ण रमाबाई आंबेडकर ज्या ज्या मंडळांनी आम्हाला भेट देण्यासाठी बोलवलं, आम्ही तिथं जाऊन आमचं पोचायचं एकच उद्देश आहे, तो मंडळ आपल्या आपल्या मंडळात गेलं पाहिजे, तिथली परिस्थिती समजते आपल्याला, त्या वसतीत काय चाललं ते समजतं. मी माझ्यातर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे सर्व मित्रांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार, आज आपण आपण पाहू शकता की आज मुकुंद काकडजी यांनी भेट दिलेली आहे गणपती बाप्पाच्या मंडळाला.
सर्व प्रमुख पाहुण्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपले सेक्रेटरी नरसिंहा विठ्ठल हे त्यांना श्रीफळ शाल देऊन त्यांचे स्वागत करतील. गणपती बाप्पा! काकड यांनी मंडळाला भेट दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आपण पाहू शकता की समता कॉलनीमध्ये आज या ठिकाणी मुकुंद काकड यांनी भेट दिलेली आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाकरिता. आज मुकुंद काकड व सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय शुभेच्छा द्याल आज मंडळाला भेट देण्याकरिता मुकुंद काकडजी आपल्याकडे आले, काय सांगाल?
आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो की माझ्या एक फोनवर मी त्यांच्याकडे भेटायला पण नाही गेली, कव्हर पण नाही त्याला, पत्रिका पण नाही दिली आणि एक फोन केला होता की आमच्या मंडळाला भेट द्या आणि साहेबांनी सांगितलं ठीक आहे मी येतोय आणि त्यांनी आपलं वचन पाळलं आणि आले.
ताई, काय सांगाल स्थानिक नागरिकांना काय गणपती बाप्पा आजचा उद्या विसर्जन होणार आहे, त्याचप्रमाणे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काय सांगाल?
सुरक्षित दिसताना आता आपली पोलीस सक्षम आहे, आम्हाला त्याची काही काळजी नाही आणि चांगलेपणे सगळे होतात. आणि आमच्या समता कॉलनीमध्ये 5 ते 12 घर आहे आणि सगळे एकजुटीने काम करतात आणि एकत्र राहून सगळे पूर्ण सगळे जेवढे आमचे सण येतात सगळे साजरा करतात. नवरात्री असो किंवा कुठली पण जयंती असो, बाबासाहेबची जयंती असो, बुद्ध जयंती असो, सगळे साजरा होतं आमच्या कॉलनीमध्ये.
गणपती बाप्पा.
विश्व अजिंक्य क्रीडा मंडळात मुकुंद काकडकर साहेबांचे सहर्ष स्वागत करते. तसेच मुकुंद काकड साहेब तसेच त्यांचे सहकारी सचिन आहे, महेंद्र आहे, महेंद्र गायकवाड आहे, तसेच बाकीचे ज्या पदाधिकारी आहेत त्या सर्वांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो व अशीच यापुढे आमच्या गणरायाच्या चरणी त्यांनी आपली सेवा करावी हीच आमची इच्छा आहे.
घाटकोपरचं प्रसिद्ध असं विश्व अजिंक्य मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रमातून या ठिकाणी कार्य करत असतं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मूर्ती कट्ट्यावरच्या राजाचा, कट्ट्यावरच्या राजाचा, अरे ही शान कोणाची, अरे ही शान कोणाची? गणपती बाप्पा.
मूर्ती उंदीर मामा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आज आपण आहोत घाटकोपरच्या पंतनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये. या ठिकाणी मुकुंद काकड यांनी या मंडळाला भेट दिलेली आहे. पंतनगरमध्ये आज या ठिकाणी मुकुंद काकड यांनी भेट दिली आहे. दादा, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
पंतनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला ह्या वर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यावेळी आम्ही मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहात साजरा केला आहे गणेशोत्सव.
आपण पाहू शकता की मल्हार मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी मुकुंद काकड यांचं स्वागत केलं जात आहे. नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकरमध्ये मल्हार मित्र मंडळाच्या वतीने, जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी आपण पाहू शकता की मुकुंद काकड यांनी या मंडळाला भेट दिलेली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
निलेश चव्हाण हे मुकुंद काकड साहेबांचा सत्कार करतील शाल व श्रीफळ देऊन. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तसेच सचिन सकट साहेब यांचा सत्कार मंडळाचे उपाध्यक्ष गोपाळ परब करतील.
सचिन सर, हो सचिन भाई.
गणपती बाप्पा. तसेच बीजेपीचे कोषाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांचा सत्कार मंडळाचे निमेश वाकोडे, निलेश चव्हाण साहेब करतील. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकरमध्ये. या ठिकाणी प्रभातनगरचा राजा आपल्याला पाहू शकता की दरवर्षी सालाप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपण प्रभातनगरमधील अतिशय या ठिकाणी सुंदर मूर्ती अशी स्वामींची आपल्याला पाहायला मिळत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय.
मित्रमंडळ भाजी मार्केटचा राजा या ठिकाणी आलेल्या सर्व कष्टकरी जनतेचे हार्दिक हार्दिक स्वागत. रमाबाई नगराच्या प्रवेशद्वारावर एकमेव असा बाप्पा, सर्वांना सुख देणारा, समाधान, निरोगी आयुष्य देणारा आपला बाप्पा या ठिकाणी शिवसाई मित्रमंडळ भाजी मार्केटच्या राजांना भेट देण्यासाठी, आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी मंडळाचे सल्लागार आदरणीय मुकुंदजी काकड साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं शिवसाई मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, भाजी मार्केटच्या राजाचा.
तसेच आमच्या भगिनी, आमच्या ताई सौ सुरेखाताई घुगे हे देखील या ठिकाणी आले, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक. भाजप नेते सचिन भाऊ सकट देखील, गायकवाड साहेब देखील आले, कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार. ठाकर साहेबांना सर्व छोटे मोठे सर्वांना घेऊन चालणारा एकमेव माणूस, या बापाच्या चरणी प्रार्थना करूया, काकड साहेब पुढच्या वेळी येतील ते यावेळी नगरसेवक म्हणून निवडून येतील.
आहोत घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये तरुण मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी मुकुंद काकड यांचं स्वागत केलं जात आहे. आहोत घाटकोपरच्या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये तरुण मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी मुकुंद काकड यांचं स्वागत केलं जात आहे. मध्ये या ठिकाणी गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.